नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शनिवारी म्हणजेच परवा चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल सत्तर काठेवाडी शेळींचं माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. सत्तरपैकी मित्रांनो जवळपास तीन शेळ्या या जनलेल्या आहेत, बाकी सदुसष्ट शेळ्या तुम्हाला या मित्रांनो गाभणी घ्यायला भेटणार आहेत. आता जी कुठली क्वालिटी असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल, तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओची क्वालिटी वगैरे बघायला भेटेल मित्रांनो तुम्हाला एकच नंबर क्वालिटीमध्ये बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. मित्रांनो क्वालिटी वगैरे एकच नंबर खरेदी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, पक्क्या गाभणी तोलावरच्या शेड तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. ही पण बघा एकदम दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या मित्रांनो बघा, पहिलं दुसरं पहिलं दुसऱ्या वेतातलं तुम्हाला शेळ्या वगैरे घ्यायला भेटतील. क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. या बघा शेळ्या वगैरे, ही बघा पहिल्या वेतातली जी शेळी आहे, ही पण बघा दुसऱ्या वेतातली एकदम जवानीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. टोटल सदुसष्ट शेळी मित्रांनो गाभण येते. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे एकदम डबल हड्डी शेळ्या मित्रांनो आहेत, बघू शकता तुम्ही. शेळींची क्वालिटी बघा, एकच नंबर शेळ्या मित्रांनो खरेदी केलेल्या टोटल बघा एकदम क्वालिटीच्या डबल हड्डी शेळ्या असणार आहेत. जर तुम्हाला कोणालाही अशी ए वन क्वालिटी काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही संपर्क साधू शकता. शिवा आगोने त्याचबरोबर संतोष अण्णा आगोने यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी आत्ताच संपर्क साधा. या बघा टोटल एवढ्या शेळ्या खरेदी करून ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि शेळ्या कोण कशा भागामध्ये चरताय हे देखील तुमच्या लक्षात येईल, एकदम खडकाळ भागामध्ये. वा वा वा, पवनचक्की पण दाखवताय. हे बघा एकदम खडकाळ भाग आहे शेळींसाठी, तिथे या शेळ्या चरताय. हे शेळी पालक आहे तिथले. हे बघा अशा शेळ्या खरेदी खरेदी केल्या जातात. दोन दोन शेळ्या आणून, तीन तीन शेळ्या आणून टोटल खांडामधून ज्यांना पसंत आहेत त्या शेळ्या किंवा जे शेतकरीला द्यायच्या आहेत त्या शेळ्यांना दाखवल्या जात असतात. तुम्ही बघू शकता एकदम डबल हड्डी फुल पॉवरच्या शेळ्या मित्रांनो. हे बघा या हरण्या शिंगाच्या शेळ्या आहे, या वेगळ्या खांडातल्या शेळ्या आहे. या बघा अशा पण चार तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत हरण्या शिंगाच्या. तुम्ही बघू शकतात शेळींची क्वालिटी हरण्या शिंगामध्ये. हे बघा मित्रांनो, ही गुजरातची व्हिडिओ आहे जे आपल्यापर्यंत पोहोचत आहे. गुजरातचा जंगल आहे हा, गुजरातचा पाटबंधारा विभाग आहे. बघा तिकडे पाटबंधारे बांधलेले आहेत तिकडे, तुम्हाला बघायला भेटलं असेल. हे बघा हे यांच्या पाठीमागे शेळींची पोझिशन बघा मित्रांनो, जागेवरती एक नंबर पोझिशनच्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. त्या बघा तिकडे कपडे धुणे चालू त्यांचं, एवढं पाणी बघा, पाणी तिकडे भरपूर झालं बरं, आपल्या भागाप्रमाणे तिकडे पण पाऊस भरपूर झालेला आहे.
हे बघा कासी वगैरे. त्याच्यानंतर हे बघा ही कास, हे एक नंबर कास आहे मित्रांनो. हे तुम्हाला दाखवतो का, एक नंबर कासच्या शेळ्या या हरण्या शिंगामधले त्या वेगळ्या खांडे. त्याच्यानंतर हे बघा, हे पहिल्या दुसऱ्या वेतातल्या बघा मधली पाट बघा, अक्षरशः पहिल्या वेतातली मधली पाट आणि तिकडची पण, आणि ती तिकडची दुसऱ्या वेतातली तुम्हाला बघायला भेटेल. दुसरं किंवा तिसरं वेत राहील तिचंवालं. मित्रांनो टोटल गाडीमध्ये पहिलं दुसरं तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. आता बघा यांना डाग केला जातोय, खाली कासी बघा तुम्ही, हे बघा. तर मित्रांनो क्वालिटी वगैरे एक नंबर येते. शिवाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांचीवाली ही गाडी आहे. नंबर तुम्हाला दिलेला आहे. शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील एक नंबर क्वालिटीमध्ये. त्याच्यानंतर ही पण बघा, ही कास बघा, एक नंबर कास मित्रांनो, साफसुथरी कास तुम्हाला बघायला भेटेल. ही बघा पहिल्या वेतातली आहे. पहिलं दुसरं तिसरं एक नंबर देवाणीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतील. एकदा जर तुम्ही जर शेळ्या घेऊन गेले तर तुम्हाला पुन्हा पुन्हा शेळी बदलवायची कामच नाही. तिच्यापासून फक्त तुम्हाला प्रोडक्शन घ्यायचंच काम आहे, ते पण क्वालिटीचं. म्हणून मित्रांनो तुम्ही लांबून येतात, लांबून येताना क्वालिटीच्या शेळ्या घेऊन जा. हे बघा अशा पण शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा शेळ्या तुम्ही पाहू शकता, टोटली शेळ्या तुम्हाला दाखवल्या जात आहे. बघा केवढा मोठा कडप आहे हा. त्याच्यानंतर ही बघा कलरमध्ये फक्त पहिल्या वेतातली बघा, ही बघा दुसऱ्या वेतामध्ये पहिलं जे मित्रांनो, हिचं पण पहिलं जे बघा, पहिल्यामध्ये बघा कशी लागली, जबरदस्त लागलेली पहिल्या वेतामध्ये पण. ही पण बघा पहिल्यामध्ये जे क्या बात आहे, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. बघा ही होंडी बघा पहिल्या वेतामध्ये तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो क्वालिटी एक नंबर खरेदी केलेली आहे शिवाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांनी. ही बघा एक नंबर क्वालिटी मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम टेरिफिट कलरमध्ये काळी बांडी बघा. बोरी झपाल्यावरती खूप असतात शेळ्या खायला. बघा केवढं मोठं माप आहे. ही पण बघा दुसऱ्या वेतामध्ये केवढं मोठं माप आहे, एकदम फुल पॉवर डबल हड्डीच्या शेळ्या आहे मित्रांनो. बघा कास वगैरे. तर चांगली क्वालिटी घेण्यासाठी मित्रांनो आत्ताच संपर्क साधा. क्वालिटी एक नंबर आहे. किमती वगैरे विषयी किमती काय असतील हे तुम्हाला त्यांच्याशी फोनवर बोलून तुम्ही किमती विचारा त्यांना, काय काय किंमत असणार आहे असं, बरोबर. बरेच जण कि-, कमेंटमध्ये किंमत विचारत असतात मित्रांनो. कमेंटमध्ये न विचारता तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन करा, त्यांना विचारा की काय किंमत वगैरे असणार आहे असं. हे बघा तुम्ही पाहू शकतात, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. इकडे बघा बघा शेळी ओरिजिनल मित्रांनो, शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. कुठंच नाही ठेवायला जागा नाही शेळींना. शिंगडी पगडी चेहरा पट्टी अंग काटा जो असेल एकदम डबल हड्डी, खाली कास बघा एकदम साफसुथरा टेरिफिट कास तुम्हाला बघायला भेटणार आहे. क्वालिटीमध्ये ही बघा एक से बडकर एक शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये येत आहे. तर लवकर संपर्क साधा, लवकरात लवकर. हे बघा टोटल नऊ मिनिटापर्यंत व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. नऊ मिनिटामध्ये तुम्हाला शेळीचा जंगल असेल, सान पारा काय चारा पाना खाणं जे असेल टोटल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा तिकडे एवढा पाऊस होऊन सुद्धा शेळींची क्वालिटी बघा तुम्ही कशी. हे बघा कमरेवरती हात ठेवला तर शेळीची पोझिशन बघा मित्रांनो, जागेवरती जबरदस्त पोझिशन आहे. ज्यावेळी शेळी ते असते त्यावेळेस शेळी येता येता म्हणजे जवळपास दोन दिवस तरी, दीड ते दोन दिवसपर्यंत शेळी मित्रांनो उपाशी असते. आता हे जे तुम्हाला शेळ्या दाखवतोय हा सौदा सौदा झालेला व्हिडिओ आहे. याच्यानंतर लोकल होईल एक दिवस, मग एक दिवस रात्रभर गाडी चालेल, सकाळी गाडीच पर्यंत येईल मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा मध्ये टप्पा न देता डायरेक्ट गाडीपर्यंत येते. म्हणून जागेवरची जी पोझिशन असते शेळीची ती कडक असते, एक नंबर असते. इथं आल्यावर शेळ्या थोड्या भुक्या दिसतात. जर तुम्ही त्या शेळ्या थोड्या चरू दिल्या ना, पाणी पिऊन त्या शेळींची पोझिशन परत बघायची, एक नंबर क्वालिटी शेळ्या असतात. तुम्ही पाहू शकता. हे बघा सगळं टोटली शेळीच्या कासे वगैरे आपल्याला उचकून दाखवत आहे, जेणेकरून आपल्याला समजायला पाहिजे की गाभणी शेळीत का नाही बसन किती तोलावरती शेळी आहे हे आम्हाला आपल्याला कास बघून लक्षात येतं. बघा शेळीची पोझिशन एक नंबर आहे. तेलंगी बघा एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. त्याच्यानंतर बघा परत पुन्हा एकदा खडकाळ भागामध्ये आपण आलो. हे बघा एकदम पाठी आहेत, पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या वेतातल्या डबल हड्डी वजनाच्या आहेत, एकदम क्वालिटीच्या चमक पाठींवरती क्वालिटी एक नंबर खरेदी केलेली. आता बघा ही शेळी जनलेली, हिचा पॉवर बघा, पाहिला का पॉवर मित्रांनो, एक नंबर लागलेली शेळी. तर तुम्हाला अशा देखील शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटणार आहेत. अशा दोन दोन म्हणजे तीन शेळ्या झालेल्या, तीन का चार जनलेल्या आहेत, त्यांना दोन दोन पिल्ले असणार आहेत. हे बघा शेळींचा पॉवर वगैरे तुम्ही पाहू शकतात, एक नंबर पॉवर आहे. हे बघा. तर मित्रांनो अशी टॉपची क्वालिटी घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे शिवाभाऊ आगोने, त्याचबरोबर संतोष अण्णा आगोने यांचावाला. हे बघा तुम्ही पाहू शकता शेळींची क्वालिटी. आता हे बघा या दादांचा गोठा बघा केवढा भारी घरातल्या घरात दिसतोय साईडला. टोटल क्वालिटी आपल्याला फिरून दाखवली जाते. हे बघा क्वालिटीच्या शेळ्या घेण्यात येतील, तुम्हाला भेटतील. शेळ्या घेण्यासाठी फक्त संपर्क साधा. गाडी ही शनिवारी येणार आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. दोन दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ मी टाकतोय, जेणेकरून तुमचं गाडी घोडीचं किंवा पैशाचं जे मॅनेजमेंट असणार आहे ते करता यावं म्हणून. धन्यवाद.